नमस्कार मंडळी, चला तर आज आपण थंडी खूप पडली आहे त्यामुळे आज आपण बनवूया लहान मुलांना आवडेल असं हॉट चॉकलेटची रेसिपी. चला तर बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी हे मी शंभर ग्रॅम चॉकलेट घेतलेलं आहे. हे मी चॉप करून घेते बारीक. एका पॅनमध्ये आपण अर्धा लिटर दूध घेऊन ते गरम करून घेऊ. दूध थोडं कोमट झाल्यावर आपण दोन चमचे दूध एका बाउलमध्ये घेऊया. त्यामध्ये दोन चमचे कोको पावडर टाकू आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर. ते व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्याआधी आपण साखर टाकून घेऊया दुधात. जी पेस्ट बनवली आहे ती टाकून घ्यायची. तुम्ही बघू शकता की कोको पावडर आणि कॉर्नफ्लॉवरने किती छान असं ते थिक झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण चॉप केलेलं चॉकलेट टाकूया. ते व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं हॉट चॉकलेट तयार आहे. एका कपमध्ये किंवा ग्लासमध्ये काढून घेऊया. त्यावर मी हे मार्शमेलो टाकलेलं आहे. तुम्हाला जर चॉकलेट आवडत असेल तर तुम्ही चॉकलेट टाकू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.